सगळ्यात जास्त आरक्षण आणि पेन्शनवर कोण बोलला असेल या संपूर्ण पार्लमेंटमध्ये तर ती मी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जेव्हा सत्ता येईल तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरती आपण त्या पूर्ण पॉलिसीचा फेर विचार करू आणि सरकारी नोकरी ही कॉन्ट्रॅक्टवर नसणार आहे, याच्यासाठी आपण पूर्ण ताकदीने सगळे प्रयत्न करू. अरे तू तो मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा बसू दे, तुझ्या आयुष्यात सोनं करून देईन, गॅरंटी देते तुला. मा गॅरंटी म्हणजे ती वाली नाही, शब्दाची गॅरंटी. जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज पडते तेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री हा दिल्लीला गेलेला आहे. सत्तेत आल्यावर आपण काय लोकांसाठी करणार? मी तुम्हाला सांगते, आपला पहिल्यांदा पहिला आपला जेव्हा मुख्यमंत्री होईल महाविकास आघाडीचा, ती पहिली सही महिलांसाठी अंगणवाडी सेविकेचे करेल, पण पहिला सही जो करेल चेकवर ती ह्या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे. रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. त्यानंतर महिला सुरक्षितता. आता तुम्ही म्हणा कशी करणार? आर आर आबा आपल्यात नाही, पण आर आर आबा असताना आणि देशमुख साहेब असताना डिपार्टमेंट आपल्याकडे होतं. या राज्यातल्या प्रत्येक आईला तिचा मुलगा किंवा मुलगी जेव्हा बाहेर जाते ना, तिला काळजी वाटते, परत येतात का नाही, येतात का नाही. मी तुम्हाला ती त्यांची बघली गॅरंटी नाही हा, हा सुप्रिया सुळेचा शब्द आहे, हा मराठी मु स्वाभिमानी मुलीचा शब्द आहे. ही काय गॅरंटी बिरंटी नाही, कारण का गॅरंटीला पिरियड असतो, शब्दाला आयुष्यभर किंमत असते. ती गॅरंटीला एक्सपायरी डेट असतो ना, तीन वर्षाची, दीड वर्षाची, पाच वर्षाची. त्यामुळे आपण गॅरंटीवाले नाही, आपण शब्दाला पक्केवाले आहोत. या राज्यातली पोलीस यंत्रणा जशी आबांच्या काळात आणि देशमुख साहेबांच्या काळात चालली तशीच चालेल. आणि महिला सुरक्षितता हा तुमच्या आणि माझ्या सरकारचा सगळ्यात मोठा कार्यक्रम असेल. त्यानंतर बचत गट, ताई तुम्ही बसलाय तिकडे, या राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक तालुक्यात बचत गटाचं एक दुकान जे तुमच्या मालकीचं असेल ते काढलं जाईल आणि बचत गटातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला तिकडे तिचं सामान ठेवता येईल, त्याचा पूर्ण कार्यक्रम आम्ही केलेला आहे. त्यानंतर मी विकासाच्या विरोधात नाही, मला मेट्रो प्रिय आहे, पण मला मेट्रोपेक्षा या राज्यातली एस टी जास्त प्रिय आहे. फक्त पुण्याच्या मेट्रोसाठी अठरा हजार कोटी रुपयाचा खर्च झाला. जर महाराष्ट्रातली एस टी ठीक करायची असेल तर एक हजार कोटी रुपयात काम होतंय. तर मेट्रो करायची का एस टी करायचं तुम्ही मला सांगा. त्यामुळे पूर्ण एस टी एक वर्षाच्या आत, सरकार आल्यावर एक वर्षाच्या आत या राज्यातला सगळा पब्लिक ट्रान्सपोर्ट आम्ही पूर्णपणे चकाचक करू. आणि अजितदादांना कधीही परत फाटकी एस टीचा फोटो दाखवायला मी देणार नाही, ती वेळच त्यांच्यावर आणणार नाही मी. हा शब्द आहे मला तुम्हाला. त्याच्यानंतर शाळा, प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक शाळेला एक जूनला शाळा सुरू होते. प्रत्येक शाळेच्या दिवशी एकही मंत्री, आमदार, खासदार हा इथे तिथे फिरत बसणार नाही. तो त्याच्या मतदारसंघात असेल, तिथला कलेक्टर, तलाठी, बी डी ओ सगळे फील्डवर असतील आणि या राज्यातलं एकही मूल हे शाळेच्या बाहेर असणार नाही. एक जूनला प्रत्येक मूल, त्याच्यासाठी सगळी यंत्रणा सरकारची उभी राहील, सगळी यंत्रणा. त्यामुळे शाळा आणि आरोग्य आज महाराष्ट्रात बघताय अनेक ठिकाणी औषधाचा तुटवडा आहे, तसा एकही पी एच सी असणार नाही. आणि राजेश टोपेंनी, मला राजेश भैयाचा सार्थ अभिमान आहे, कारण का कोविडच्या काळात या राज्यात नाही देशात सगळ्यात चांगलं कोविडचं काम कोणी केलं हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकार म्हणते ते राजेश भैया आहेत. त्यामुळे आरोग्य आणि एम I D C, आज रोहित नाहीये, तो परदेशी गेलाय बायका पोरांबरोबर, येईल आज रात्री. पण एम I D सीसाठी सगळ्यात जास्त आंदोलनं आज अनेक ठिकाणी होतात, रोहित सरसाठी पण आहे, त्याची पण मागणी आहे. प्रत्येक मतदारसंघात असं कधीही लॉपसायडेड होणार नाही की इकडे जास्त आणि तिकडे जास्त. प्रत्येक तालुक्यामध्ये शिस्तबद्ध आपण इन्व्हेस्टमेंट करू, हाही मला तुम्हाला शब्द द्यायचा आहे. त्यामुळे सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. आणि इथून पुढे पेन्शनचा तर मी बोललेच आहे, ई पी नाईन्टी फाईव्ह सगळ्यात जास्त आरक्षण आणि पेन्शनवर कोण बोलला असेल या संपूर्ण पार्लमेंटमध्ये तर ती मी आहे. कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द करायची, अग्रीड. मी हा पूर्ण चांगला मुद्दा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जेव्हा सत्ता येईल तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरती आपण त्या पूर्ण पॉलिसीचा फेर विचार करू आणि सरकारी नोकरी ही कॉन्ट्रॅक्टवर नसणार आहे, याच्यासाठी आपण पूर्ण ताकदीने सगळे प्रयत्न करू. पण याच्यासाठी सत्तेत यायला पाहिजे. आता सत्तेत येण्यासाठी पूर्ण ताकदीने संघटना उभी राहिली पाहिजे. त्याच्यामुळे आपण आजपासून, आज आपण इथे कशासाठी बसलो, हे शिबिर आहे. विकास लवांडे बोलले एक होते की एक विचारधारा आणि एक पुढे आपण काय करणार. आजपासून निघून इथून जेव्हा निघाल तेव्हा जयंत पाटील पोट तिडकीनी सगळ्यांना सांगत असतात, बूथ कमिट्या करा, बूथ कमिट्या करा. अरे तू तो मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा बसू दे, तुझ्या आयुष्यात सोनं करून देईन, गॅरंटी देते तुला. मा गॅरंटी म्हणजे ती वाली नाही, शब्दाची गॅरंटी, वो वाली. अरे आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री जेव्हा होते तेव्हा राज्यातले सोन्याचे दिवस होते. आपल्याला आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना तो महाराष्ट्र परत आणायचा आहे. जेव्हा हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दिल्लीत जायचा ना, दिल्ली हादरायची की अरे बापरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दिल्लीत का आलाय. आता आपला पालकमंत्री बंदाला जातो, परत येतो.
आणि आपल्यावर कुणाचे संस्कार झालेत? आपल्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झालेत. जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज पडते तेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री हा दिल्लीला गेलेला आहे आणि ते आपल्यावर झालेले संस्कार आहेत. आणि आपले संस्कार बॅनरवाले नाही आहेत, आपले कृतीमधले संस्कार आहेत. त्याच्यामुळे एक बाकीच्यांना सांगते, बाकी तुम्ही काही माझ्याबद्दल बोला, मला काही नाही, पण चव्हाण साहेबांचं नाव पुढे जर कोण नेणार तर ती फक्त सुप्रिया सुळे नेणार. तुम्हाला त्यांचं नाव घ्यायचा अधिकार नाही, कारण का तुम्ही वागत नाही त्यांच्यासारखे.